मराठा समाजसेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सेवा योजन विभागाच्या वतीने व सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कायद्याची जनजागृतीकरिता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविद्यालयाचे प्राचार्य मधुकर पवार व ए पी आय खंडागळे तसंच कायदेतज्ञ म्हणून मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट देडे व कॉन्स्टेबल पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य मधुकर पवार उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट देडे यांनी ब्रिटिशकालीन अठराशे साठचे कायदे व तत्कालीन परिस्थिती हे कसे कालबाह्य आहेत व याऐवजी नवीन कायद्याची केलेली निर्मिती तसेच महिला वर्गासाठी कायद्याचे अवलंब करून प्रत्येकाने आपले जीवन सुसह्य करण्यासाठी त्याचा उपयोग करावा असं सांगितलं. वेळप्रसंगी आपत्कालीन एकशे बारा नंबरचा वापर करून आपल्या अडचणी पोलीस अधिकाऱ्यांच्या मदतीने कशा सोडवता येतील यासाठी मार्गदर्शन केलं. यावेळी अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना डॉक्टर मधुकर पवार म्हणाले की कायदा हा सर्वांसाठी आहे. कायद्याची योग्य अंमलबजावणी झाली तर शहरामध्ये काम करीत असणाऱ्या आपल्या पोलीस मित्रांना अतिरिक्त तणाव येणार नाही व ते आपले चांगले मित्र म्हणून शहरात जनतेची सेवा करतील असेही त्यांनी यावेळी सांगितलं. तरुणांनी गाडी चालवताना योग्य कागदपत्र, लायसन, अठरा वर्षे पूर्ण झाले नसेल तर विनापरवाना गाडी चालवू नये, अन्यथा होत असलेल्या परिणामाची आणि धोक्याचे संकेत त्यांनी यावेळी दिले. यावेळेस कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन डॉक्टर युवराज सुरवसे यांनी केले तर आभार सचिन गायकवाड यांनी केले. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.